ती स्वामींसी ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होय निर्धार. ऐसे ऐकोनी सत्वर दिराज हासले मुखे काही न बोलती, वारंवार हास्य करीती. पाहून ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी हा तो वेडा संन्यासी. भुरळ पडली लोकांसी, लागले व्यर्थ भक्तीसी. याने ढोंग माजविले तेथोनी निघाले ब्रह्मचारी. आले सत्वर बाहेरी, लोका बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो, परमेश्वररूप म्हणतायती आणि करिता त्याची भक्ती. परी हा भ्रम तुम्हांप्रती पडला असे सत्यची पाहोनी तुमचे अज्ञान. याचे वाढले ढोंग पूर्ण वेदशास्त्रादिक ज्ञान. याते काही असेना ऐसे ब्रह्मचारी बोलोनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मानी स्वामींसी तुच्छ मानिती नित्यनियम सारोन. ब्रह्मचारी करीती शयन जवळी पारशी दोघेजण तेही निद्रिस्थ जाहले. निद्रा लागली बुवांसी, लोटली काही निशी. एक स्वप्न तयांसी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य. महाविषारी त्यातुनी एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहोनी ब्रह्मचारी खडबडोनी उठले लवकरी. बोबडी पडली वैखरी, शब्द एक ना बोलवे. जवळी होते जे पारशी, जागृती आली तयांसी. त्यांनी धरोनी बुवांसी सावध केले. त्यावेळी हृदय धडाधडा उडू लागले, धर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणोनी. मग स्वप्नीचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ, ऐसी स्वप्न कैक पडती. असो दुसऱ्या दिवशी बुवा आले स्वामींपाशी, पुसता मागील प्रश्नासी. खरखदा स्वामी हासले मग काय बोलती यतीश्वर, ब्रह्मपदी तदाकार होण्याविषयी अंतर. तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखोनी वृश्चिकांसी काय म्हणोनी भ्यालासी. जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपदी जाणसी कैसे ब्रह्मपदी तदाकार होणे हे नव्हे सोपे बोलणे. यासी लागती कष्ट करणे फुकट हाता नियेची. बुवांप्रती पटली खूण, धरिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन, कंठ झाला सद्गदित त्या सम्यापासोनी. भक्ती जडली स्वामीचरणी, अहंकार गेला पळोनी. ब्रह्मपदा योग्य झाले स्वामीचरित्र महासागर. त्यातूनी मुक्ते निवडुनी सुंदर, त्याचा करोनिया हार. अर्पी शंकर विष्णुकवी इति श्री स्वामी चरित्र महासागर. नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत भाविक भक्त. सप्तमोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टमोध्याय. श्री गणेशाय नमः. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा. अनंतवेशा अनंता तुझ्याच कृपे करोन अल्प वर्णिले swami charitra. पुढे कथा सुरस अत्यंत वदविता तू दयाळ मागील अध्यायाचे अंती. विष्णुबुवा ब्रह्मचार्यांप्रती चमत्कार दाविती इति. ते चरित्र वर्णिले अक्कलकोटी वास केला. जन लाविले भजनाला. आनंद होतसे सकला. वैकुंठास्म नगरी ते राजे निजाम सरकार. त्यांचे पदरी दप्तरदार राजे रायबहादूर शंकरराव नामक. 6 लक्षांची जहागीर त्याप्रती. सकल सुखे अनुकूल असती. विपुल संपत्ती संतती. काही कमती असेना परी पूर्वकर्म अगाध. तया लागला ब्रह्मसंबंध. उपाय केले नानाविध. परी बाधान सोडी संबंध बाधा म्हणून. चैन पडे रात्रंदिन. गेले शरीर सुकोन. गोड न लागे अन्नपाणी नावडे भोगविलास. सुखोपभोग कैचा त्यास. निद्रा न येची रात्रंदिवस. चिंतानले पोळले केली कित्येक अनुष्ठाने. तशीच ब्राह्मण संतर्पणे. बहुसाल दिधली दाने. आरोग्य व्हावे म्हणोनी. विटले संसार सौख्यासी. त्रासले या भव्यात्रेसी. कृष्णवर्ण आला शरीरासी. रात्रंदिन चैन नसे विधीने लेख भाली लिहिला. तो न चुके कवणाला. तदनुसार प्राणीमात्राला भोगणे प्राप्त असे की कोणालागी जावे शरण. मजवरी कृपा करील कोण. सोडवील व्याधीपासून. ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार. प्रसिद्ध क्षेत्र श्रीगाणगापूर. तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी ऐसा विचार करोनी तात्काळ आले त्या स्थानी. स्वतः बैसले अनुष्ठानी. व्याधी दूर व्हाव्या. सेवा केली बहुवस. ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयास स्वप्नी दृष्टांत जाहला अक्कलकोटी जावे तुवा. तेथे करावी स्वामी सेवा. दिव्जनी भाव धरावा. तेणे व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती. म्हणोनी दृष्टांतावरती गाणगापूर सोडिले ते तेथेची राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयांसी स्वप्नी पडले. अक्कलकोटी जावे तुवा हे जाणोनी हितगोष्टी मानसी विचारुनी शेवटी त्वरित आले अक्कलकोटी प्रियपत्नी सहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेश. तो देखील जन समस्त प्रेमळ भक्त स्वामींचे स्वामीनाम वदती वाचे. कीर्तन स्वामीचरित्रांचे, पूजन स्वामीचरणांचे. आराध्यदैवत स्वामीच तया नगरीच्या नरनारी. कामधंदा करिता घरी. स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती कित्येक प्रातःस्नाने करोनी पूजाद्रव्य घेवोनी अर्पाव्या समर्थचरणी. जाती अति त्वरेने महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडोन शंकर विष्णू दोघेजण स्वामीचरण पूजिती. इति श्रीस्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत सदा परिसोत प्रेमळ भक्त. अष्टमोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. श्री स्वामी चरित्र सारामृत नवमोध्याय. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तने.
नित्य होती ब्राह्मण भोजने. स्वामीनामाची जप ध्याने अखंडित चालती दिगंतरी गाजली ख्याती. कामना धरोनी चित्ती बहुत लोक दर्शना येती. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शना येती धावोनी यात्रेची गर्दी भारी. सदा आनंदमय नगरी साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येती पै किती वर्णावे महिमान. जेथे अवतरले परब्रह्म ते नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. सो ऐशा नगरात शंकरराव प्रवेश आनंदमय झाले चित्त समाधान वाटले यात्रेची झाली दाटी कैशी होईल स्वामी भेटी ही चिंता उपजली चित्ती. मग उपाय योजिला जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य स्वामी सेवा सकळीक तिच्या हस्ते होतसे तियेची घेऊनी गाठी. शंकरराव सांगती गोष्टी करोनी द्याल स्वामी भेटी तरी उपकार होतील व्याधी दूर करावी म्हणोनी विनंती कराल स्वामी चरणी तरी आपणा लागोनी द्रव्य काही देई. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंदले तियेचे मन म्हणे मी इतुके करीन 2000 रुपये द्याल की ते म्हणती बाईसी इतुके कार्य जरी करीसी तरी 10,000 रुपयांसी देईन सत्य वचन हे. बाई विस्मित झाली अंतरी ती म्हणे हे सत्य जरी तरी उदक घेऊनी करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तैसे करीती बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थुनिया स्वामी परती कार्य आपुले करीन. मग एके दिवशी ती बैसले होते आनंदवृत्ती शंकरराव दर्शन घेती भाव चित्ती विशेष. बाई स्वामींसी बोले वचन हे गृहस्थ थोर कुलीन परी पूर्वेकर्मे यालागून ब्रह्मस्मंध पीडितो तरी आता कृपा करोनी मुक्त करावे व्याधीपासोनी. ऐसे ऐकता वरदानी समर्थ तेथोनी उठले चालले गावाबाहेरी आले शेखनुराचे दर्ग्यावरी. शंकररावही बरोबरी त्या स्थळी पातले यवनस्मशान भूमीत आले यतिराज त्वरित एका नूतन खाचेत निजले छाटी टाकोनी सेवेकरी शंकरावासी म्हणती लीला करून ऐसी चुकविले तुमच्या मरणासी निश्चय मानसी धरावा. काही वेळ गेल्यावरी उठली समर्थांची स्वारी शेखनुराचे दर्ग्यावरी येऊनी पुढे चालले शंकररावे तया दिवशी खाना दिधला फकीरांसी आणि शेखनुरासी दर्ग्यासी एक कफनी चढविली. मग काही दिवस लोटत स्वामीराज आज्ञापित बारीक वाटूनी निंबपत्र 10 मिरे त्यात घालावी ते घ्यावे हो औषध तेणे जाईल ब्रह्मस्मंध. जाहला स्वामीराज वैद्य व्याधी पळे आपणची स्वामीवचनी धरुनी भाव औषध घेती शंकरराव तयासी आला अनुभव. 10 दिवस लोटले प्रकृतीसी आराम पडला.
राव गेले स्वंदराला, काही मास लोटता तयाला. ब्रह्मसंबंधे सोडिले मग पुन्हा आनंदेसी. दर्शना आले अक्कलकोटासी, घेऊनी स्वामी दर्शनासी. आनंदित जाहले म्हणती व्याधी गेल्यानंतर. रुपये देईन 10 सहस्त्र, ऐसा केला निर्धार. त्याचे काय करावे महाराज आज्ञापिती. गावाबाहेर आहे मारुती, तेथे चुनेगच्ची निश्चिती. मठ तुम्ही बांधावा ऐशिया एकाच स्थानी, राहणार नाही कोणी. ऐसी विनंती स्वामीचरणी. कारभारी करिता ती परी पुन्हा आज्ञा झाली. मठ बांधावा त्याच स्थळी. भुजंगादिक मंडळी दाखविली जागा तयांनी. सर्वानुमते तेथेची मठ बांधिला चुनेगच्ची. कीर्ती शंकररावाची अजरामर राहिली अगाध swami charitra. तयाचा न लागेची पार. परी गंगोदक पवित्र. अल्प सेविता दोष जाती श्रवणी धरावा आदर. तेणे साधती इहपरत्र. जे झाले स्वामी किंकर. विष्णू शंकर वंदिती त्या इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत भाविक भक्त. नवमोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु. शुभम भवती.